तर बघा मैत्रिणींनो, आग्र्याचा प्रसिद्ध म्हणजेच पेठा हा कुणाला माहीत नाही आणि कुणाला आवडत नाही, अगदी सगळ्यांना मनापासून आवडतो. तर प्रत्येक वेळेस आपल्याला आग्र्याला जायला होत नाही आणि आपल्याला हा पेठा मिळत नाही, तर तोच पेठा आपण घरी कसा बनवायचा आज आपण ते पाहणार आहोत. अगदी ज्यूसी, मस्त, त्याच चवीचा, पण थोडीशी प्रोसेस आहे 2 ते 3 दिवसाची, पण अगदी दिवसभरच त्याला काही करावं लागत नाही. पण म्हणतात ना, कष्टाचं फळ गोड असतं, अगदी तसंच. तर चला मग आपण कसं करायचं ते पाहूयात. तर पहिल्यांदा आपल्याला लागेल कोहळा. तर कोहळा म्हणजेच बऱ्याच जणांना पण माहीत नाही, कोहळा म्हणजे एक भोपळ्याचाच प्रकार आहे. तर त्याला बघा वरून थोडीशी पांढरी अशी पावडर लागलेली असते, ती स्वच्छ एकदा धुवून घ्यायची. तर आता मी धुवून घेतलेली आहे. आता चाकूने किंवा विळीने, कारण आता हा मोठा असल्यामुळे त्याची साल थोडीशी कडक आणि निब्बर आहे, तर आता मी विळीनेच कापून घेते. तर कडेचा भाग मी थोडासा काढून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याचा मधला भाग म्हणजे बियांचा भाग मऊ असतो तो काढून टाकायचा आहे, तर तो आपल्याला नको आहे. तर आपण आता बघा मधला सगळा भाग काढून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याची गोल रिंग जी आहे अशी कापून घेणार आहे. आता गोल पद्धतीनेच आपण हा कोहळा कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढे प्रोसेस करायला सोपं जातं. तर बघा आता ही गोल रिंग आपण काढलेली आहे. आता त्याचे आपण 2 भाग करायचे. आणि आता पुन्हा आता आतली जी बाजू मऊ जी राहिलेली आहे, बिया राहिल्यात थोड्याफार किंवा मऊ भाग जो राहिलेला आहे तर तो काढून टाकायचा आहे. म्हणजे ही पूर्ण फोड जी आहे ती पूर्ण कडक होईल अशा पद्धतीने आपण सगळं कापून टाकायचं आहे. बघा मधला अगदी कडक भाग राहिलेला आहे. आणि आता आपण काढणार आहोत त्याची साल. तर ती सालसुद्धा जरा थोडीशी जाड असते, निब्बर असते, तर कोहळा थोडासा मोठा आहे त्यामुळे. तर आता सुरीने आपण कडेची साल सगळी काढून घ्यायची. अजिबात हिरवी बाजू किंवा हिरवा रंग ठेवायचा नाही आहे, पूर्ण ही फोड पांढरी झाली पाहिजे अशा पद्धतीने साल काढून घ्यायची. तर बघा आता आपली सर्व सालसुद्धा काढून झालेली आहे. आता आपण घेतलेत काटेरी चमचा आपल्याला घ्यायचा, ज्याला अगदी पूर्णतः छान टोक आहे असा चमचा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याला टोचे मारायला किंवा होल पाडायला सोपं जाईल. आता या फोडीला आपण चारही बाजूने होल करून घ्यायचे, छान अशी जाळी करून घ्यायची या चमच्याने, अगदी भरपूर असे टोचे मारायचे. म्हणजे आता हा जो पेठ्याचं हे आहे, फोडी आहेत कोहळ्याच्या, तर त्या पाकामध्ये जेव्हा शिजतात तर तो पाक आतमध्ये पूर्ण जातो आणि आपला पेठा खूप छान लागतो. तर पूर्णतः आपण ह्या फोडीला सगळीकडून टोचे मारून घ्यायचे, अगदी जाळी करून घ्यायची, चारही बाजूने मारायचे. तर तुम्ही छोटे छोटे काप करून सुद्धा त्याला टोचे मारू शकता, पण ती आपल्याला छोटी फोड धरता येत नाही हातात किंवा हाताला लागण्याची शक्यता असते, म्हणून मोठीच फोड आपल्याला व्यवस्थित हातात धरता येते आणि टोचे मारता येतात, म्हणून मोठ्याच फोडीला आपण टोचे मारून घेऊयात. तर बघा आता सगळीकडून आपण मारून घेतलेले आहेत, अजून एक बाजू राहिलेली आहे मागची बाजू, तर तीसुद्धा आता आपण टोचे मारून घेऊयात. तुम्हाला दिसतच असेल आपण जसजसे टोचे मारतोय तसतसं त्यातलं पाणी बाहेर पडतंय, म्हणजे ही फोड अगदी मऊ पडते. तर जेवढी जाळीदार किंवा मऊ पडेल तेवढे आपल्याला पेठा आपला चांगला होणार आहे. तर बघा सगळीकडून आपण या फोडीला अगदी मऊ करून घेतलंय, त्यातलं पाणी बाहेर आलेलं आहे. तर सगळीकडून छान असे टोचे मारून आपले झालेले आहेत. हे बघा आता आपण छोटे छोटे त्याचे काप करणार आहे. आपल्याला जसे काप हवेत तसे आपण त्याचे काप करून घ्यायचे. बघा आता पिळल्यानंतर सगळं पाणी त्यातलं बाहेर पडतंय, पण आता आपण ज्या बाजूने कापतोय ना ती बाजू राहिलेली आहे, त्यामुळे त्यालासुद्धा आपण टोचे मारून घ्यायचे. ही प्रोसेस थोडीशी अवघड आहे, पण पेठा म्हणजे चवीला अगदी छान होतो. तर चारही बाजूने त्याला आपण टोचे मारून घ्यायचे आणि हाताने पिळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण सगळं फोडी करून टोचे मारून पिळून घेतलेले आहेत. आता आपण एक घेणार आहोत मोठं भांडं. तर आता त्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा छान असे खळखळत्या पाण्याने ह्या फोडी धुवून घ्यायच्यात. तर हाताने चोळून छान अशा ह्या फोडी आपण धुवून घेऊयात. आणि आता एका छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता सगळं काढून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक स्टीलचंच आता मोठं भांडं घ्यायचं आहे. आता दुसऱ्या धातूचं भांडं घेऊ नका आणि त्यामध्ये फोडी बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्याला खाण्याचा चुना जो असतो पानाला लावतो आपण, बघा पान टपरीमध्ये मिळतो किंवा किराणा दुकानमध्ये मिळतो, तर अगदी हरभऱ्या एवढी गोळी घ्यायची किंवा वाटाण्या एवढी गोळी घ्यायची, चुना एवढाच घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि या फोडी त्यामध्ये बुडवून ठेवायच्यात. पूर्ण बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आणि 7 ते 8 तासासाठी आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. तर मी हे संध्याकाळी करते म्हटल्यानंतर मी हे रात्रभर ठेवलेलं होतं. आता आपण सकाळी बघूयात या फोडी कशा झाल्यात त्या. तर बघा ह्या फोडी अगदी मस्त फ्रेश झालेल्या आहेत, कडक झाल्यात, पांढऱ्या शुभ्र दिसतात आहेत. तुम्ही बघतच असाल. तर बघा एकदम छान अशा या फोडी झालेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, ते फोडी घेऊन पुन्हा एकदा त्यातलं पाणी काढून घेणार आहोत पिळून. चुन्याचं पाणी सगळं जाईल असं पिळून घ्यायचं आहे. तर आता सगळ्या फोडी आपण पिळून घेऊयात, त्यातलं पाणी काढून घेऊयात.
तर आता पाणी काढून झालं आहे फोडींमधलं. आता पुन्हा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं हे धुवून घ्यायचं आहे. चुन्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही आहे या फोडींना. तर 4 ते 5 चांगलं पाण्याने मस्त असं धुवून घ्यायचं आहे खळखळत्या पाण्याने. तर मी नळाखाली चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत ह्या फोडी. आता आपण गॅसवरती एक मोठी मी कढई ठेवलेली आहे, त्यात पाणी ठेवलं आहे उकळायला. तर फोडी बुडतील एवढं पाणी ठेवायचं आहे आणि आता पाणी उकळायला लागलं की त्यामध्ये आपण या फोडी टाकायच्या. म्हणजे आपल्याला या फोडी शिजवून घ्यायच्यात ट्रान्सपेरंट होईपर्यंत. तर गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता सगळ्या फोडी आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता सगळं मिक्स करायच्यात आणि पुन्हा झाकण ठेवून आपण आता फुल गॅसवरती 5 ते 7 मिनिट उकळवू द्यायच्यात. तर उकळी आल्यानंतर 5 ते 7 मिनिटानंतर या फोडी ट्रान्सपरंट होतात. आता उकळी चांगली बघा आलेली आहे. आता या फोडी शिजायला सुरुवात होते. आता 5 ते 7 मिनिटांनी बघा मस्त अशा या फोडी ट्रान्सपरंट दिसायला लागलेल्या आहेत बघा. आता मी गॅस बंद केला आहे. आता खाली एक कढई ठेवली आणि त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. या फोडी आपल्याला निथळून घ्यायच्यात पाणी त्यातलं. तर आता या फोडी सगळ्या मी काढून घेते. आता पुन्हा गॅसवरती एक मोठी कढई ठेवायची. आता या फोडींचं वजन केल्यानंतर 2 किलो इतकं भरलेलं आहे. तर आता आपण 2 किलो साखर कढईमध्ये टाकली आणि 1 लिटर पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे साखर आणि पाणी, त्याला चांगली उकळी आणायची. तर आता आपण हे जे पाक किंवा साखरेचं पाणी बघतोय थोडंसं काळसर दिसतंय, त्यासाठी आपल्याला मळी काढायची. तर त्यामध्ये 2-3 चमचे मी दूध घालते, म्हणजे मळी काढल्यानंतर आपला पेठा हा पांढरा शुभ्र दिसेल. तर आता वर आलेली मळी आपण काढून घेऊयात. तर आपल्याला पाक नाही करायचा, उकळलं तरी साखरेचं पाणी उकळलं तरी आपल्याला चालतंय. तर आता हे बघा पाणी छान असं स्वच्छ झालेलं आहे आणि उकळलेलं आहे चांगलं. आता त्यामध्ये आपण आता ह्या फोडी टाकायच्या. तर आता या सगळ्या फोडी आपण त्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे कुठपर्यंत शिजवायचं आहे, जोपर्यंत ह्या साखरेचा एक तरी पाक होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ज्या कोहळ्याच्या फोडी आहेत त्या पाकामध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या. तर आता एका वाटीमध्ये हा थोडासा मी साखरेचं पाणी काढून घेते आणि त्यामध्ये केशर टाकलेलं आहे. आपल्याला 2 फ्लेवरचे पेठा तयार करायचा आहे. तर एक केवडा फ्लेवर आणि एक केशर फ्लेवर, त्यामुळे आपण वाटीमध्येच केशर काड्या टाकून थोड्याशा भिजत घालूयात. आता आपण मोठा गॅस करूनच आपण हे शिजवून घ्यायचं आहे, कारण याला थोडासा वेळ लागतो. आता पुन्हा या फोडींना पाणी सुटतं आणि अजून थोडीशी क्वांटिटी त्याची बघा वाढलेली दिसते. तर आता भरपूर वेळ मी शिजवून मस्त असे कमी झालेले आहे बघा हे साखरेचं पाणी. आता पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, अजून पाक झालेला नाही. तर आता आपण काय करणार आहोत, दुसऱ्या एका कढईमध्ये निम्मा किंवा अर्ध भाग काढून घेणार आहोत. या फोडी आणि साखरेचं पाणी एक समान दोन्हीही करून घ्यायचं आहे. म्हणजे अर्ध आपल्याला केशर फ्लेवर बनवायचं आहे ना, त्यामुळे एका कढईमध्ये आपण अर्ध अर्ध काढून घेतले. हे बघा दोन्हीही सेम काढले. आता ह्या ज्या कढईमध्ये आपण केवड्याचं इसेन्स टाकलेला आहे आता तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या पण मी शेगडीवरती दुसरी कढई ठेवलेली आहे. तर आता हे बघा यामध्ये आपण आता केशर काड्या भिजवलेल्या ज्या आहेत त्या टाकायच्या. म्हणजे याचा रंगसुद्धा वेगळा येतो, चवसुद्धा याची वेगळी लागते. आपण सगळीच केशर काड्या टाकून घेऊयात. आता हे पण आपण उकळायला ठेवायचं आहे एक तारी पाक होईपर्यंत. आता याचा आपण पाक झालाय का चेक करायचा आहे. तर बघा याचा एक तारी पाक तयार झालेला आहे. बघा एक थेंब पडताना त्याची एक तार दिसते बघा. तर आता आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूयात. आता हे खाली उतरवून ठेवून या मोठ्या गॅसवरती आपण दुसरी कढई ठेवायची. तर बघा अशा पद्धतीने हा पेठा झालेला आहे. आता हा मोठ्या गॅसवरती मी ही कढई पुन्हा ठेवलेली आहे. आता याचा पण आपल्याला पाक चेक करायचा आहे. याचा बघा रंग थोडासा पिवळसर आलेला आहे. याचा सुद्धा पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला पाक हवा आहे, म्हणजेच आपला पेठा अतिशय सुंदर होतो. तर आता मी गॅस बंद करून दोन्हीही खाली उतरवून घेतलेले आहेत कढया. आता तुम्ही एका चाळणीवर सुद्धा काढू शकता पाक निथळेपर्यंत, किंवा मग एखाद्या मोठ्या ताटामध्ये चिमट्याच्या साहाय्याने गरम आहे म्हणून अगदी सुट्टे सुट्टे ठेवायचेत हे सगळे फुडी, कारण एकमेकांना चिकटतात थंड झाल्यानंतर. आता हे दोन्ही पण बघा आपण एका दोन्ही ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथून पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला 2 ते 3 दिवस फॅनखाली हे सुकवून घ्यायच्यात, म्हणजे जास्त दिवस हे टिकतात आणि बरेच दिवस आपल्याला हे पेठ्याचा एन्जॉय घेता येतो. तर बघा मस्त असं एक दिवस झाला आहे, तर अशा प्रकारे ह्या सुकलेले आहेत. आता अजूनही मी 2 दिवस सुकवणार आहे, तर तुम्हाला एक दिवस झाल्यानंतर मी दाखवते. तर मस्त असा आपला हा आग्र्यासारखा पेठा तयार झालेला आहे. तर थोडीशी प्रोसेस 2-3 दिवसाची आहे, थोडीशी अवघड आहे, पण छान अशी टेस्ट येते याची. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर बघा आपला हा पेठा तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही आपला हा पेठा आता कसा झाला आहे तो. तर रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, परफेक्ट असा पेठा आपला तयार झाला आहे. तुम्हाला तोडूनही दाखवते. तर बघा मस्त असा हा पेठा तुटतोय सुद्धा, अगदी रसरशीत ज्युसी असा आपला हा पेठा झालेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि खावंसं वाटतंय. तर हा वरून क्रंची आतून ज्युसी पेठा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.